Hi friends, Herambha Food and Natureमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टेस्टी आणि सर्वांच्या आवडीचा Kardi Masala. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठं बाऊल ओली कर्दी, तीन बारीक कापलेले कांदे, दोन बारीक कापलेले टोमॅटो, एक चमचा आलं लसूण पेस्ट, पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा लाल मिरची पूड, अर्धा चमचा गरम मसाला, चार ते पाच कोकम, चवीनुसार मीठ आणि एक चमचा तेल. सर्वात आधी ओली कर्दी साफ करून घेऊ. कर्दी साफ करताना शेपटीचा आणि डोक्याचा भाग काढून टाका. अशा प्रकारे कर्दी साफ करून घ्या. कर्दी साफ केल्यानंतर दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि जास्तीचं पाणी निघून जाण्यासाठी गाळणीमध्ये काढून घ्या. आता एका कढईमध्ये एक चमचा तेल गरम करा. तेल गरम झालं की त्यात कापलेला कांदा घाला. कांदा थोडा गुलाबी झाल्यावर आलं लसूण पेस्ट घाला. अर्ध्या मिनिटानंतर कापलेला टोमॅटो घाला. आता मीठ, लाल मिरची पूड आणि गरम मसाला घालून नीट मिसळून घ्या आणि एक मिनिट शिजवून घ्या. आता साफ केलेली ओली कर्दी घाला आणि नीट मिसळून घ्या. झाकण ठेवून दहा मिनिटं शिजवून घ्या. कर्दी शिजवताना त्यात पाणी घालू नका.
दहा मिनिटांनंतर चिरलेली कोथिंबीर आणि कोकम घालून गॅस बंद करा. अशा प्रकारे झणझणीत ओली कर्दी मसाला तयार झाला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.